रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका वर्सोली समुद्र किनाऱ्यावर महाराष्ट्राचा मराठी महोत्सवाचे आयोजन अठरा डिसेंबर ते बावीस डिसेंबर या कालावधीत भरवला जाईल महोत्सव सामाजिक उपक्रमांसाठी निधी उभारण्याच्या उद्देशाने महोत्सवाचे आयोजन वर्सोली समुद्र किनाऱ्यावर महाराष्ट्राचा मराठी महोत्सवाचे आयोजन केले जाणार आहे अठरा डिसेंबर ते बावीस डिसेंबर या कालावधीत होणाऱ्या या महोत्सवाला नामवंत कलाकार आपली कला सादर करणार आहेत याशिवाय विविध सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलसेल पाहायला मिळणार आहे टुडेज यूथ सोशल फाउंडेशनच्या वतीने या महोत्सवाचे आयोजन केले जाणार आहे महाराष्ट्रातील लाडका क्रेटेक्स आणि गायक संजीव राठोड प्रथमच अलिबागमध्ये मध्ये या महोत्सवाच्या निमित्ताने आपली कला सादर करणार आहेत टुडेज यूथ सोशल फाउंडेशन या संस्थेची स्थापना सहा वर्षापूर्वी करण्यात आली होती गेली सहा वर्ष ही संस्था आदिवासी विभागात महिलांच्या आरोग्यविषयक समस्या आणि त्यांच्या सक्षमीकरणासाठी कार्यरत आहेत पंचवीस हजारहून अधिक आदिवासी महिलांना सॅनिटरी पॅड वितरणाचे काम संस्थेच्या माध्यमातून केले जात आहे संस्थेच्या माध्यमातून वर्षभर राबविल्या जाणाऱ्या विविध कार्यक्रमांसाठी निधी उभारता यावा या उद्देशाने या महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे धम्मशील सावंत न्यूज ब्युरो रायगड नमस्कार मी आदित्य जैन आपल्याला मागच्या वर्षी सुचलं की आपले सहाशे टोटल रजिस्टर आहेत मुलं आणि आपलं अध्यक्ष आहे निखिल जैन त्याला सुचलं की आपण असं काहीतरी आपल्या गावासाठी करावं फेस्टिवल म्हणून नंतर त्यांनी आमच्या ग्रुपमध्ये चर्चा केली की आपण काहीतरी एक फेस्टिवल असं काहीतरी करूया त्यातून रोजगार पण निर्माण होईल आणि काहीतरी एक असं ऍक्टिव्हिटीज आता होऊन जाईल त्याच्यासाठी आम्हाला मागच्या वर्षी सुचलं मागच्या वर्षी पण रिस्पॉन्स चांगला भेटला आम्हाला सपोर्ट सो, पण चांगला भेटला आपल्या कवळे मॅडम होत्या भट्टीच्या सर होते त्यांनी खूप प्रमाणात आम्हाला चांगला सपोर्ट दिला त्याच्यानंतर आज आम्ही ह्या वर्षी पण करतोय चांगला रिस्पॉन्स भेटेल आम्हाला इच्छा आहे तर आमची संस्था टुडेज यूथ सोशल फाउंडेशन टू थाउजंड पासून कार्यरत आहे आणि आम्ही बऱ्याचशा वेगवेगळ्या प्रकारच्या ड्राईव्स करत असतो त्याच्यापैकी आमचं मेन मोटिव्ह हे आहे की महिलांमध्ये हायजीन बद्दल अवेअरनेस स्प्रेड करायची आम्ही दोन हजार पासून बऱ्याच आदिवासी वाड्यांमध्ये महिलांना मेन्सुअल बद्दल अवेअर केलंय आणि जवळजवळ पंचवीस हजार महिलांना आजपर्यंत सॅनिटरी पॅड्स पोचवलेत व त्यांचे दर सहा महिन्यांनी अपडेट्स घेतलेत की त्यांना काही प्रॉब्लेम आहेत नाही आहेत त्या व्यतिरिक्त आम्ही बऱ्याचशा क्लीनलीनेस ड्राईव्ह कॅरी करतो आपल्या रायगडमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी त्यानंतर आम्ही जिथे फ्लड्स असतात नॅचरल डिझास्टर येतात तिथे जाऊन लोकांना मदत केली आहे कोरोना काळामध्ये आम्ही भरपूर कोविड वॅक्सिनचे कॅम्प कंडक्ट केलेत आणि आमच्या आमच्यापर्यंत लोकांना मदत करायचे प्रयत्न केलेत तर असे आमचे प्रयत्न चालू असतात हा हा फेस्टिवल इंट्रोड्यूस करण्यामागचा उद्देश हा आहे की आम्ही बऱ्याचशा महिलांना आपल्या लोकल महिलांना रोजगार प्रोवाइड करण्याचा ट्राय करत आहोत व आपल्या अलिबागचं नाव मोठं कसं होईल टुरिझम कसं वाढेल ह्याचा पण आमचा प्रयत्न चालू आहे थँक्यू uh, हा कार्यक्रम आपण मागच्या वर्षीपासून सुरुवात केलेली आहे आणि हा कार्यक्रम आपला वर्सुलीमध्ये अलिबाग इथे होणार आहे ह्याची uh, सुरुवात आपली मागच्या वेळेस मुलांकडूनच uh, झालेली होती की आपल्या लोकांसाठी आणि आपल्या इथल्या बाकीच्या सा, मुलांसाठी रोजगार निर्माण व्हावा आणि काहीतरी नवीन घेऊन येता येईल आपल्या अलिबागमध्ये त्यासाठी याची सुरुवात झालेली आणि यावर्षी आपण तेच uh, प्रयत्न करतो की काहीतरी लोकांना नवीन आपल्याला दाखवता येईल आणि त्या ह्याच्यात आता आपल्या इथे स सर्व मराठी कलाकार आपण बोलवणार आहोत तर त्या ह्याच्यामध्ये मेघा कवळे आहेत जे डी आहे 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 आहे। आहे जे ऑपरेटर आहेत मधुराणी गोखले आहेत ते येत आहेत संजू राठोड आहेत तो येतोय क्रिटेक्स आहे जो डी जे ऑपरेटर आहे महाराष्ट्राचा तो येतो आहे आणि असे अजून बरेच कलाकार आहेत जे मराठीत जे येणार आहेत आपल्या इथे आणि कार्यक्रम प्रस्तुत करणार आहेत हा कार्यक्रम आपला पाच दिवस चालणार आहे डिसेंबर दोन हजार चोवीस अठरापासून ते चो चोवीस तारखेपर्यंत हा पाच दिवस कार्यक्रम चालणार आहे What? Uh -huh.